नमस्कार. आपल्या पायाखालची जमीन, हे डोंगर, दगड, अम, हे सगळं नेमकं कसं बनलं असेल? आज आपण याच खडकांच्या जगात जरा डोकावणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे, नोट्स आहेत, त्याच्या आधारे आपण हे खडकांचे प्रकार आणि ते कसे तयार होतात हे समजून घेऊ, विशेषतः आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भात. चला तर मग सुरुवात करूया.
सुरुवात अर्थातच खडक म्हणजे काय इथूनच करूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर खडक म्हणजे काय, तर नैसर्गिकरित्या तयार झालेलं खनिजांचं मिश्रण. हे आपल्याला जमिनीवर पण दिसतं आणि जमिनीखाली पण असतं. त्यात कोणती खनिजं आहेत आणि ते कसे बनले यावर त्याचे गुणधर्म अवलंबून असतात. म्हणजे सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, लोह हे तर बहुतेक खडकांमध्ये असतातच. बरोबर. आणि ते कसे बनले म्हणजे त्यांच्या निर्मिती प्रक्रियेनुसार खडकांचे तीन मुख्य प्रकार पडतात. पहिला आणि सगळ्यात मूळ प्रकार म्हणजे अग्निजन्य खडक. नावावरूनच कळतंय नाही का, हे पृथ्वीच्या पोटातला जो तप्त शिलारस असतो म्हणजे मॅग्मा किंवा ज्वालामुखीतून बाहेर पडलेला लाव्हारस, तो थंड झाल्यावर तयार होतात. म्हणूनच काय म्हणतात त्याला, प्राथमिक खडक असंही म्हणतात.
अच्छा, म्हणजे हे थेट पृथ्वीच्या आतून आलेले खडक. हे खडक मग खूप कठीण असणार नाही का? आणि एकसारखे दिसणारे, जड सुद्धा.
हो, अगदी कठीण, एकजिनसी आणि जड असतात.
आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे यात जीवाश्म नसतात, बरोबर? म्हणजे जुन्या सजीवांचे अवशेष सापडत नाहीत.
अगदी बरोबर. जीवाश्म अजिबात नसतात, कारण ते थेट त्या तप्त रसापासून बनतात.
पण मग यात लोह खनिज, तांबे, सोने असे धातू सापडू शकतात.
हो, नक्कीच, ते यात आढळू शकतात. आता याचे पण दोन उपप्रकार आहेत बरं का.
अच्छा, कोणते ते?
एक म्हणजे जेव्हा तो शिलारस जमिनीखालीच म्हणजे भूगर्भातच हळूहळू थंड होतो, खूप हळू, तेव्हा त्यात मोठे मोठे स्फटिक तयार होतात. उदाहरणार्थ ग्रॅनाइट. याला म्हणतात अंतर्निर्मित खडक.
हम्म.
आणि दुसरा प्रकार म्हणजे जेव्हा लावारस जमिनीवर येतो ज्वालामुखी उद्रेकातून आणि पटकन थंड होतो, तेव्हा स्फटिक लहान राहतात. आपला महाराष्ट्राचा जो बेसाल्ट खडक आहे ना, तो याच प्रकारचा आहे.
हम्म. ओह, म्हणजे दख्खनचं पठार ज्याने बनलंय तो.
अगदी तोच. करोडो वर्षांपूर्वी झालेल्या ज्वालामुखी उद्रेकातून तो तयार झालाय. आणि तो प्युमिस दगड असतो ना, जो पाण्यावर तरंगतो, तो पण याच प्रकारात येतो.
काय इंटरेस्टिंग आहे हे. बरं, हा झाला पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार कोणता?
दुसरा महत्वाचा प्रकार आहे गाळाचे खडक. यांना स्तरित खडक असंही म्हणतात.
स्तरित म्हणजे थरांचे खडक. हे कसे बनतात?
बरोबर, थर असतात यात.
हं.
तर होतं काय, ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांमुळे खडकांची झीज होते, म्हणजे अपक्षय होतो.
हं.
मग त्याचे बारीक बारीक कण होतात.
हे कण मग नदी, वारा किंवा हिमनदी वाहून नेते आणि मग हे कण सखल भागात, समुद्राच्या तळाशी किंवा तलावांमध्ये साठतात. एकावर एक थर साचत जातो.
अच्छा.
आणि मग वरच्या थरांचा दाब पडतो खालच्या थरांवर. त्या दाबामुळे हे कण एकत्र येतात आणि मग तयार होतात गाळाचे खडक.
म्हणजे हे थर साचून बनतात, त्यामुळे यात ते थर स्पष्ट दिसतात.
हं.
आणि मग यात जीवाश्म सापडण्याची शक्यता जास्त असणार नाही का? कारण ते थर साचताना त्यात वनस्पती, प्राणी यांचे अवशेष गाडले जाऊ शकतात.
अगदी अगदी. जीवाश्म आढळण्याची शक्यता यात खूप जास्त असते आणि हे खडक तुलनेने थोडे हलके, ठिसूळ असू शकतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ वाळूचा खडक. दिल्लीचा लाल किल्ला पाहिलाय ना?
हं.
तो याच वाळूच्या खडकापासून बनलाय. चुनखडक पण याच प्रकारात येतो, शेल नावाचा खडक पण.
समजलं. अग्निजन्य, गाळाचे. आता तिसरा प्रकार कोणता?
आणि तिसरा प्रकार आहे रूपांतरित खडक. यात काय होतं की जे मूळचे अग्निजन्य किंवा गाळाचे खडक असतात ना, त्यांच्यावर जेव्हा प्रचंड उष्णता आणि दाब पडतो तेव्हा त्यांचं रूपच बदलून जातं, त्यांचं रूपांतर होतं. म्हणून रूपांतरित खडक. यात मूळ खडकाचं स्वरूप, त्याचे गुणधर्म, त्याची स्फटिका रचना सगळं बदलतं.
अरे वाह! म्हणजे मूळ खडकाचा पूर्ण कायापालटच होतो म्हणायचा. मग यात पुन्हा स्फटिकीकरण होत असणार. आणि जर मूळ खडकात जीवाश्म असले तर ते नष्ट होणार या प्रक्रियेत.
बरोबर. यात पुन्हा स्फटिकीकरण होतं आणि जीवाश्म टिकत नाहीत.
याची काही प्रसिद्ध उदाहरणं देता येतील का?
हो, नक्कीच. सगळ्यात उत्तम आणि आपल्याला माहीत असलेलं उदाहरण म्हणजे संगमरवर.
संगमरवर.
हो, चुनखडक हा गाळाचा खडक आहे. त्यावर उष्णता आणि दाब याचा परिणाम झाला की त्याचा संगमरवर बनतो. आग्र्याचा ताजमहल याच संगमरवराचा आहे.
अच्छा, तो राजस्थानमधनं आणलाय म्हणतात ना?
हो, राजस्थानमध्ये मकराना नावाच्या खाणी आहेत, तिथून तो आणला गेला. तसंच ग्रॅनाइटचं नीस नावाच्या खडकात होतं, बेसाल्टचं हॉर्नब्लेंडमध्ये होतं, वाळूच्या खडकाचं क्वार्ट्झाईटमध्ये होतं.
कमाल आहे. बरं, हे खडकांचे मुख्य प्रकार तर आपण समजून घेतले. आता जरा आपला महाराष्ट्राकडे येऊया. आपल्या इथे काय परिस्थिती आहे? कोणता खडक सगळ्यात जास्त महत्वाचा?
आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर सुमारे ऐंशी टक्के भाग हा बेसाल्ट या अग्निजन्य खडकाने व्यापलेला आहे. हाच तो दख्खनच्या पठाराचा मुख्य आधार. करोडो वर्षांपूर्वीच्या त्या ज्वालामुखी उद्रेकातून तयार झालेला खडक.
म्हणजे महाराष्ट्राची मुख्य ओळखच बेसाल्ट आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि याच बेसाल्ट खडकावर जिथे खूप जास्त पाऊस पडतो, म्हणजे सह्याद्री आणि कोकण भागात, तिथे या बेसाल्टची खूप झीज होऊन एक वेगळा खडक तयार होतो. त्याला जांभा खडक किंवा लॅटराईट म्हणतात. यात लोह आणि ॲल्युमिनियम जास्त असतं.
हम्म हम्म. पण मग फक्त बेसाल्टच आहे का महाराष्ट्रात, की आणखी पण काही वेगळे खडक आहेत?
नाही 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 फक्त बेसाल्ट नाही. त्याच्या खाली खूप जुने म्हणजे अतिप्राचीन खडकसुद्धा आहेत.
पूर्व महाराष्ट्र जो आहे, म्हणजे चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि सिंधुदुर्गाचा काही भाग, तिथे आर्कियन आणि धारवाड प्रकारचे खडक आहेत. यात लोह खनिज, मँगनीज मिळतं.
अच्छा.
मग कोल्हापूर, यवतमाळ भागात कडापा खडक आहेत, त्यात चुनखडी सापडते. चंद्रपूरमध्ये विंध्यन खडक आहेत आणि महत्वाचं म्हणजे विदर्भात गोंडवाणा खडक आहेत, ज्यात दगडी कोळशाचे मोठे साठे आहेत.
बापरे, म्हणजे बेसाल्ट जरी वरून दिसत असला तरी खाली बरीच विविधता आहे.
हो, भूगर्भात बरीच विविधता आहे, पण तरीही भूशास्त्रीयदृष्ट्या महाराष्ट्राचा भूभाग बराच स्थिर मानला जातो.
वैशिष्ट्ये आणि काही उदाहरणं पाहिली. आणि महाराष्ट्रात जरी बेसाल्टचं राज्य असलं तरी पूर्व विदर्भ, कोकण, दक्षिण महाराष्ट्र इथे इतरही महत्त्वाचे आणि प्राचीन खडक आहेत, ज्यात मौल्यवान खनिजे आहेत. या सगळ्या माहितीचा आपण काय निष्कर्ष काढू शकतो? हे समजून घेणं का महत्त्वाचं आहे?
हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण खडकांचा प्रकार त्या प्रदेशाची जमीन कशी असेल हे ठरवतो. उदाहरणार्थ, बेसाल्टमुळेच महाराष्ट्रात काळी कसदार जमीन तयार झाली. त्या प्रदेशाची नैसर्गिक रचना कशी असेल, पाणी कुठे मुरेल कुठे नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे कोणती खनिज संपत्ती मिळेल हे खडकांवरून ठरतं. महाराष्ट्रातले हे जे वेगवेगळे खडक आहेत ते आपल्याला लोह, कोळसा, मँगनीज, बॉक्साईट, बांधकामाचा दगड देतात. हे सगळं राज्याच्या विकासासाठी किती गरजेचं आहे.
बरोबर आहे.
पण जाता जाता एक विचार मनात येतो. सध्या आपण हवामान बदलाविषयी खूप बोलतोय. या हवामान बदलामुळे पाऊस, तापमान यात फरक पडतोय. त्यामुळे ही खडकांची झीज होण्याची प्रक्रिया, कण वाहून जाण्याची प्रक्रिया कदाचित अजून तीव्र होईल. तर मग भविष्यात महाराष्ट्राच्या या खडक प्रणालीवर आणि त्यातून आपल्याला मिळणाऱ्या संसाधनांवर याचा